स्वामी भक्तांनो, काही घरात अचानक पैशांची तंगी येते, पैसा थांबतो, खर्च वाढतो आणि मनात भीती बसते की काय होतंय माझ्या नशिबाला. पण लक्षात ठेवा, स्वामी म्हणतात कारणाशिवाय काहीच होत नाही. आज मी तुम्हाला 3 मुख्य कारणं आणि जबरदस्त उपाय सांगणार आहे, अगदी शेवटपर्यंत नक्की ऐका. पहिलं कारण, घरातील नकारात्मक ऊर्जा. कधी कधी घरातच अशी नकारात्मक ऊर्जा तयार होते की लक्ष्मी जवळ येतच नाही. घरात भांडणं, नकारात्मक विचार, राग हे पैसे रोखून धरतात. उपाय, स्वामींच्या नावाने रोज सकाळी ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र 27 वेळा म्हणा. घरातील वातावरण शांत होतं आणि लक्ष्मी प्रवेश करू लागते. दुसरं कारण, अडथळा निर्माण करणारी वस्तू. काही वस्तू घरात असतील तर पैसा स्थिर राहत नाही. तुटलेली भांडी, तुटलेली काच, मोडके फोटो फ्रेम्स, न चालणारी घड्याळं. उपाय, आजच त्या वस्तू घरातून काढून टाका. स्वामींच्या घरात असं काही ठेवूच नका जे तुमचा प्रवास थांबवतं. तिसरं कारण, ग्रहबाधा व वित्तभाग्य हलकं होणे. कधी कधी देवाची कृपा असली तरी ग्रह साथ देत नाहीत. यामुळे पैसा येतो पण टिकत नाही. उपाय, गुरुवारी स्वामींना पिवळं पुष्प अर्पण करा आणि 5 वेळा मनापासून म्हणा, स्वामी, माझ्या घरातून पैशांची तंगी दूर करा. मनापासून विनंती केली तर ग्रहदोषही शांत होतात. अखेरचा आणि सर्वात महत्त्वाचा उपाय, स्वामींच्या मातेची सेवा आणि घरातील वृद्धांचा आशीर्वाद. ज्यांच्या घरी मातेसारखं रूप आहे, वृद्ध आहेत, त्यांची सेवा केली की पैसा थांबत नाही. स्वामी स्वतः त्यांच्या घरी उपस्थित असतात. स्वामी भक्तांनो, पैशांची तंगी म्हणजे फक्त आर्थिक समस्या नाही, तर ती आत्मविश्वासावरची मार आहे. पण स्वामी समर्थांच्या कृपेने सर्व काही बदलू शकतं. हा व्हिडिओ ऐकला असेल तर फक्त मनात म्हणा, स्वामी समर्थ माझ्या पाठीशी उभे आहेत. आणि बघा, पुढच्या 7 दिवसांत बदल जाणवेल.
श्री स्वामी समर्थ.